आपल्या परिसरामध्ये भविष्य काळामध्ये जो प्रश्न कदाचित उद्भवू शकतो त्या प्रश्नाला आपण सगळ्यांनी गांभीर्याने पाहिलं पाहिजे. पंचवीस तीस वर्षापूर्वी दुष्काळी असलेला आपला तालुका आपण धरणाच्या माध्यमातून, कॅनलच्या माध्यमातून, नदीच्या वरच्या बंधाऱ्याच्या माध्यमातून हा तालुका बागायती करायचं काम आपण या ठिकाणी केलेलं आहे. आणि जोपर्यंत धरण पूर्ण होत नव्हतं तोपर्यंत आपल्या घोड नदीवर आणि जुन्नर तालुक्यातल्या नद्यांच्यावर पासष्ट बंधारे आपण त्या ठिकाणी बांधले. आणि आपली पद्धत ही आहे की ज्या वेळेला बंधाऱ्यामध्ये पाणी संपेल त्यावेळेला धरणातून पाणी सोडायचं. अवसरीला येतं का नाही? सगळीकडून पाणी. आणि समजा असा विचार केला की उद्या हे पाणी आपल्याला नाहीच उपलब्ध झालं तर काय होईल? आणि मग ती परिस्थिती जर येऊ द्यायची नसेल तर आपल्याला सावध राहून मतदान केलं पाहिजे. माझी विरोधी उमेदवाराला माझी पण आणि तुमची पण, तुम्ही पण एक माहिती विचारा की डिंभ्याला होणाऱ्या बोगद्याचा तुम्हाला तुमचा पाठिंबा आहे का विरोध आहे, एवढंच विचारायचं. सज्जन आहे सगळं. पाठिंबा आहे का विरोध आहे? कारण डिंभा करणारे लोक म्हणजे कालवा करणारे लोक तिकडे नगर जिल्ह्यात बसलेत, चिंता इकडे आपल्याला लागून राहिली आणि त्याच्या माध्यमातून मग काही निर्णय आपल्याला करायला लागले आणि ते निर्णय करायला लागल्यामुळं आजची निवडणूक ही थोडीशी वेगळी झालेली आहे. आपली लढाई समोरच्या उमेदवाराशी नाही, आपली लढाई पवार साहेबांशी नाही, आपली जी लढाई आहे ती आपली लढाई या पाण्याशी लढाई आहे आणि त्या बोगद्याशी लढाई आहे. आणि हा प्रश्न आपल्याला भविष्य काळात सोडवायचा आहे आणि त्याच्यासाठी तुमची सगळ्यांची साथ आणि सहकार्य पाहिजे.